श्री स्वामी समर्थ. नमस्कार. तुमचे सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत. तुमच्या सर्वांच्या इच्छा मनोकामना पूर्ण होत हीच स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तर ते म्हणजे बघा, आज आहे घटस्थापना पहिली माळ. तर मग आपल्याला बघा आज एक महत्त्वाचा उपाय करायचा आहे. तसेच आज सायंकाळी तो उपाय करत असताना कोणता मंत्र म्हणायचा आहे याबद्दल देखील आपण आजच्या व्हिडिओमध्ये अगदी सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. तर तुम्ही माझा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच पहा. व्हिडिओला नवीन असाल लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब देखील नक्कीच करा. आपण आज पहिली माळ आणि देवीचे पहिले रूप आहे बघा शैलपुत्री माता. मग आपण थोडक्यात उपायाबद्दल देखील जाणून घेऊच यात, पण त्या अगोदर शैलपुत्री मातेबद्दल देखील आपण थोडंसं जाणून घेऊयात. आता बघा, नवरात्रीचा पहिला दिवस आणि या दिवशी दुर्गा मातेच्या पहिल्या रूपाची पूजा म्हणजेच शैलपुत्री मातेची पूजा आहे. बघा, आपण घटस्थापना केल्यावर देवीची पूजा, व्रतकथा देखील वाचतो. तर मग शैलपुत्री मातेची आपण नैवेद्य काय दाखवायचा, तसेच आपण मंत्र देखील संध्याकाळी उपाय करताना कोणता म्हणायचा आहे याबद्दल देखील आपण जाणून घेणार आहोत. आता आज घटस्थापनेचा पहिला दिवस, पहिली माळ, तर मग शैलपुत्री मातेची पूजा. कारण की बघा, पार्वतीच मातेला शैलपुत्री म्हणतात. शैल म्हणजे हिमालय, पर्वतराज हिमालयाची मुलगी असल्यामुळे पार्वती मातेलाच शैलपुत्री या नावाने ओळखले जाते. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी शैलपुत्री मातेची पूजा केल्याने आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात असं शास्त्रात म्हटलं जातं. बघा, आपल्या जीवनातील सगळ्या दुःखांपासून मुक्ती मिळते. त्यामुळे शैलपुत्री मातेची पूजा कशी करायची, तिला आपण बघा कोणता नैवेद्य दाखवायचा, मंत्र कोणता म्हणायचा याबद्दलच आपण जाणून घेणार आहोत. तर बघा, तर आपल्याला बघा आज देवीला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आज जर आपण एक देवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मग तुमच्याकडे मूर्ती असेल, तुम्ही घरी घटस्थापना करत असाल किंवा नाही केला घटस्थापना तरी देखील आपल्याला ही एक वस्तू आपल्या देवघरामध्ये देवीचा मूर्ती, फोटो असेल नसेल, अन्नपूर्णा माता तर आहे ना, आपण अगदी अन्नपूर्णा मातेसमोर देखील ही वस्तू ठेवू शकतो. आता ही वस्तू तुम्ही म्हणताल बघा कोणती, तर अगदी साधी सोपी, अगदी प्रत्येकाच्या घरी उपलब्ध असेल अशी ही वस्तू आहे. कारण की बघा, आपल्याला देवीचा मंत्र देखील म्हणायचा आहे आणि आपल्याला ही वस्तू देखील आज देवीला ठेवायची आहे. तर देवीला बघा आपल्याला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पांढरी, पिवळी, लाल रंगाची फुलं देखील व्हायची आहेत. हळद, कुंकू, अक्षदा, तसेच देवीची आरती घ्यायची आहे. तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करत असाल ते करा. तसेच बघा मग श्रीसुक्तचे पठण करू शकता. आता नैवेद्य म्हणताल तर तुम्ही जर समजा खीर, गोड साखर किंवा मग आपण खोबऱ्याचे लाडू हे जरी दाखवले तरी देखील चालतात, किंवा गोड दूध किंवा मग शुद्ध तुपापासून बनवलेला कोणताही एक पदार्थ जरी आपण आज देवीला दाखवला, पण शक्यतो पांढऱ्या रंगाचा दाखवायचा आहे बघा आपल्याला, तर तो तुम्ही दाखवू शकता. आता आपल्याला काय करायचं आहे बघा, दोन विड्याची पानं. तुम्हाला जर विडा तयार करता येत असेल, अगदी बघा देवीला आपल्याला विडा बनवता येत असेल तर तुम्ही विडा बनवून ठेवू शकता, किंवा मग दोन विड्याची पानं आणि त्यावरती दोन अखंड फुलाच्या लवंगा या पद्धतीनं जरी आपण देवीसमोर आज ठेवलं आणि अगदी नऊ दिवस दहा दिवस आपल्याला तसंच राहू द्यायचं आहे, हलवायचं नाही. नंतर ज्या दिवशी आपण घट विसर्जन करणार त्या दिवशीच आपल्याला ही वस्तू देखील आपल्याला तिथून उचलायची आहे. आता ही वस्तू ठेवत असताना ओम देवी शैलपुत्रे नम या मंत्राचे पठण करायचे आहे बघा आपल्याला. आणि ओम देवी शैलपुत्रे नम नमस्तस्ये नमस्तस्ये नमो नम या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे बघा. कारण की आपण जी काही पूजा करू, आता शैलपुत्री माता म्हणजे देवी पार्वतीच आहे, त्यामुळे बघा आपल्याला कारण की ही पर्वतीय राजा हिमावतची कन्या आहे आणि देवी पार्वतीचे रूप म्हणून हिंदू माता देवी महादेवीचे प्रकटीकरण आणि रूप आहे. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी पूजली जाणारी पहिली नवदुर्गा आहे आणि देवी सतीचा पुनर्जन्म आहे, त्रिशूळ आणि गोट्याची काठी. तर बघा आपण शैलपुत्री माताबद्दल थोडक्यात तर जाणून घेतलेलंच आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा आपल्याला सायंकाळी कोणता उपाय करायचा, तर बघा आपल्याला सायंकाळी उपाय करायचा आहे तर तो म्हणजे आपल्याला बघा अगदी हा नित्यनियमानं नवरात्र उत्सव चालू आहे तोपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. मग हा उपाय करत असताना आता आज शैलपुत्री मातेचे रूप आपल्याला पहिली माळ आहे, त्यांचे पूजन आहे, ओम शैलपुत्रे नमः आपण या मंत्राचे पठण करत आहोत. मग हा उपाय करत असताना उद्या ज्या देवीचे रूप आहे त्या देवीच्या रूपाचा आपल्याला जो काही समजा मंत्र आहे तो मंत्र म्हणायचा आहे आणि हा उपाय करायचा आहे. पण नऊ दिवस सातत्यानं हा उपाय करायचा आहे. घरातील नकारात्मकता, दारिद्र्य, आजारपण, वादविवाद, थोडक्यात मी म्हणाल ही साडेसाती देखील आपल्या घरामध्ये नावाला देखील उरणार नाही असा हा प्रभावशाली उपाय आहे. शक्यतो नऊ दिवस घरामध्ये शांतता राखण्याचा प्रयत्न करा, वाद होऊ देऊ नका, कारण की आपल्या घरामध्ये आई जगदंबा निवास करत आहे. त्यामुळे बघा आपल्याला या गोष्टींची काळजी घ्यायची आहे. स्वच्छता देवीला अतिशय प्रिय आहे. न चुकता उंबरट्याची पूजा, हळदीचे लेपन करायचे आहे आपल्याला.
आता तुम्ही म्हणताल उपाय सांगत नाहीत तुम्ही, खूप लांब काहीतरी दुसरंच बोलत बसतात. पटकन उपाय सांगते. अक्षदा घ्यायच्या, मग कापूर जाळायचं भांडं असलं ते घ्या, नसेल तर आपली अगदी वाटी घेतली घरातली तरी देखील चालते. त्यामध्ये वाटीत अर्धीशी वाटी तरी अखंड अक्षदा घ्या, तुटलेल्या वगैरे घेऊ नका. छान अक्षदा घ्या. त्यावरती बघा तुमची इच्छा असेल चार पाच कापराच्या भीमसेनी कापराच्या वड्या घ्या आणि त्यावरती मात्र आपल्याला अखंड फुलांच्या आपल्याला दोन लवंगा घ्यायच्या आहेत. अगदी व्यवस्थित. मग सायंकाळी किंवा मग सकाळी तुम्ही जर समजा घटस्थापना केली असेल, सकाळी माळ घातली आपण घटाला कीच आपण पूजा केली की हा उपाय करू शकतो, किंवा मग सायंकाळी केला तरी देखील चालतोय. मात्र वेळ एकच ठेवा. तुम्ही पहिल्या दिवशी हा जर उपाय आता तुम्ही सायंकाळी केला तर उद्या मात्र सायंकाळीच करा. आता बघा कापूर प्रज्वलित करायचा, त्यावरती या अखंड फुलाच्या दोन लवंगा प्रज्वलित करायच्या आणि आपल्याला मंत्र पठण करत राहायचं आहे. ओम शैलपुत्रे नम, ओम शैलपुत्रे नम. मग किंवा तुम्हाला कोणताच मंत्र येत नसेल तर बघा आपल्या आईचे नामस्मरण जरी तुम्हाला जो काही येतोय तो जरी तुम्ही पठण करत बसलात तरी देखील चालते. अशा प्रकारे किंवा मग श्रीसुक्ताचे पठण करू शकतात. आपल्याला हा जो उपाय आहे तो आज सायंकाळी करायचा आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला एक लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन अध्यात्माचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब अवश्य करा. आजची झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि माझा हा व्हिडिओ इथंच थांबवते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.